Hey guys, good morning, welcome back to new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा दिवस स्टार्ट होतो तो म्हणजे जे लेबर आपण म्हणत होते एवढे दिवस येत नाही येत नाही कारणं देते, जे की आपल्याला बेदाना शेड तयार करायचे आहेत ते लेबर बघू शकता समोर आलेलं आहे आणि खूप दिवसाच्या कारणानंतर त्यांनी आज आगमन केलेलं आहे आपल्या शेतामध्ये. तर हे आपल्याला लवकरात लवकर उभा करून घ्यायचे आहेत, कारण की आता हार्वेस्टिंगचा टाईम येतो आणि आपल्याला जे शेड्स आहेत आप शेड जे आहेत आधीचे ते कमी पडतात. त्यासाठी जेवढं लवकरात लवकर हे उभा होईल तेवढा आपला ताण जो आहे तो कमी होईल. म्हणजे जे आपल्याला बाहेरच्या शेजारच्या शेडवरती जावं लागत होतं ते जावं लागणार नाही. तर बघू आता आज ते उभा करतीलच, त्यासाठी आपण खड्डे वगैरे दगड ऑलरेडी सगळं प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे, फक्त ते उभा करायचं आहे. तर समोर बघू शकता कामाला सुरुवात झालेली आहे आणि आपण जे बॉक्स तयार करून ठेवले होते ते ट्रॅक्टरच्या साहाय्याने अशा पद्धतीने जे आपण खड्डे घेतले होते त्या खड्ड्यांशेजारी आणून ठेवत आहेत. त्याच्यानंतर ते ते उभा करतील. तर समोर इकडं पाहिलं तर आपण अशा पद्धतीने बॉक्स तयार करून ठेवले होते, जे की सहा बॉक्स आहेत, तीन शेड आपल्याला उभा करायचे. तर त्याचं ते प्रत्येक एक एक बॉक्स अशा पद्धतीने ट्रॅक्टरनं बांधून आणलेला आहे. त्याच्यानंतर दगड, सिमेंट, वाळू हे आपण सर आणून ठेवलेलं आहे, प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ते उभा करतील, ते कशा पद्धतीने करतात हे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. त्याच्यामुळं ब्लॉग जे आहे ते तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला subscribe केलं नसेल तर जरूर subscribe करा आणि या जर्नीमध्ये सहभागी व्हा.
माझं बटन काय पाय बघा हो. हो हो बरोबर शिवायचं ते वाकडं करा.
थोडंसं ते बघू शकता इथं टायरला घासतंय, त्याच्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं, टर्न इकडे ओढून घ्यावं लागतं ते टर्न करताना.
हात लावले ते उभा उचलून. आम्हाला नेऊ द्या नाही.
तो चलो इससे पहले कि ये काम अ, पूरी ताकत से शुरू हो जाए, पेट पूजा करके आते हैं. आणि बाकी इसेन्शियल थोडं सामान आपल्याला आणायचं आहे त्याच्या रिलेटेड, ते आपण घेऊन लंच ब्रेक लवकरच करतोय आज आणि त्याच्यानंतर आपल्याला दिवसभर इथं थोडंसं थांबावं लागेल. तर चला भेटू थोड्या वेळामध्ये.
माझ्या एवढी दगड टाका काढा.
ए, गाडी हो का? ते आलतं की आडवं.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं मागच्या क्लिपमध्ये कशा पद्धतीने ते सॉकेट आपण तयार केलेले आहेत ते उभा करून घेत आहेत. तर तशाच पद्धतीने आपल्याला तीन रॅकचे टोटल सहा बॉक्स आहेत ते उभा करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग बाकीचं काम चालू होईल. तर ते कशा पद्धतीने केलं जातं, काय झालं, कशा पद्धतीने केलं जातं, काय केलं जातं हे तुम्हाला बघायला भेटेलच. तर हे बेदाण्यासाठी आपण तयार करून घेतोय. तर किती बाय कितीचे आहेत, ह्याच्यावरती किती माल बसेल हे तुम्हाला अपकमिंग व्हिडिओमध्ये कळून जाईल. त्याच्यामुळे जर चॅनलला subscribe केलं नसेल तर जरूर subscribe करा आणि व्लॉग शेवटपर्यंत पहा. बाकी ते जे शेड्स होते, सॉरी ते बॉक्स होते ते उचलण्यासाठी आपण हेल्प केली, त्याच्यामुळे थोडासा दम लागतोय. तर हे जे पाणी चालू होतं, जे आपण माळव केलेलं आहे, माळव इन the sense लसूण असेल, कांद्याचं रोप असेल आणि त्याचबरोबर कांद्याचं बी हे आपण सर्व तिथं लावलेलं आहे, त्याला पाणी चालू होतं ते आपण बंद करतोय, कारण की ते जे शेड्स उभारायला लागलेले आहेत त्याला थोडासा प्रॉब्लेम येतोय, तिथं चिखल व्हायला लागलेला आहे, त्याच्यामुळेच आपण हे बंद करतोय. बाकी फायनली आज लेबर आपल्याला मिळालं, त्याच्यामुळं कामाला सुरुवात झालेली आहे. तर आता बघू कशा पद्धतीने उभा केले जातात, सगळी प्रोसेस आपण जाणून घेणार आहे. तर गाईज बघू शकताय समोर जर तुम्हाला दिसते ते बॉक्स अशा पद्धतीने उभा केलेत. तर इथला पण उभा करायचा आणि इथला पण. तर आपण विचारू यांना पहिली प्रोसेस काय आहे नेमकं. आता खड्डा घेतला तर उभा केल्यानंतर दगड टाकून तुम्ही काय काय करता?
दगड टाकून आपण याच्यात सिमेंट वाळू भरणार, नंतर वरून बारीक दगडाचा थर देऊन आपण फिनिशिंग ओके मध्ये मारणार.
हां, आणि शेडची लांबी रुंदी किती आहे, किती बाय किती आहे?
आपली ह्या शेडची लांबी आहे एकशे चार फूट.
बरं, मग साधारणतः किती माल बसेल ह्याच्यावरती?
अं, बारा तेरा टन माल बसते याच्यात One time.
बरं बरं, वन टाईम. तर बघू शकता अशा पद्धतीने ही जी प्रोसेस आहे. तर हे सध्या खड्डे घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये उभा करतील, त्यानंतर हे जे दगड आहेत ह्याच्यामध्ये टाकले जातील सिमेंटनं, ते व्यवस्थित फिनिशिंग केली जाईल आणि त्याच्यानंतर बाकीची जी प्रोसेस आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर गाईज तुम्ही बघितलं तर जे आपले पूजा अर्चा करून फिनिशिंग देण्याचं काम चालू आहे, जे की याच्यामध्ये माल टाकला जातो, रॉ मटेरियल जे की तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरमध्ये आणलेलं आहे, जे की वाळू असेल, सिमेंट असेल, ते पाण्यासोबत मिक्स करून याच्यामध्ये ओतलं जातं आणि त्याच्यानंतर लास्टला जे मोठे मोठे खड्डे आहेत ते दगडाने भरून त्याच्यामध्ये सिमेंट लावलं जातं आणि व्यवस्थित फिनिशिंग केली जाते. तर ह्याला किती दिवस लागतील टोटल पूर्ण व्हायला तारा वडेपर्यंत?
त्याला पंधरा दिवस जातात अजून टोटल.
म्हणजे पूर्ण वाळू द्यावं लागते ना?
हम्म वाळून द्यावं लागतं ते.
पंधरा दिवस जाते तारा ओढायला.
बरं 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 तारा तुम्ही जोडता?
हां, तारा आपण जोडतो.
तर तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव कापशवाडी आहे.
बरं, हे कापशवाडीचे आहेत आणि हे शेड उभारण्याचं आणि तारा ओढण्याचं पण काम करतात. तर ते सध्या चालू आहे आणि साधारणतः पंधरा ते वीस दिवस लागतात त्याला वा पूर्णपणे वाळू द्यावं लागतं आणि त्यानंतर तारांचा ताण काढता येतो. नाहीतर ओल्यामध्ये काढलं तर शेडची जे आपण उभं केलेलं असतं ते मागं पुढं होऊ शकतं. त्यामुळे व्यवस्थित वाळू देऊनच त्याच्यात तारा ओढल्या जातात. जसं की तुम्ही इकडं बघितलेलं आहे, जे जुने शेड्स आहेत आपले, सेम त्या पद्धतीनं आपल्याला हे उभा करायचे आहेत. तर ते स्टेप बाय स्टेप वर्क आहे जे की आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहे. त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर subscribe करा. तर आपलं जे शेड आहे ते उभा करायला चालूच आहे, पण त्याच्यामध्ये आपण एक दुसरा जो प्लॉट आहे तो आपण रेडी करून घेत आहे. त्यासाठी बघू शकता इथं रोटरण्याचं काम चालू आहे आणि ते थोडंसं अपडेट घेण्यासाठी आणि डिझेल देण्यासाठी मी इथं आलो होतो, कारण की ट्रॅक्टरमध्ये डिझेल जे होतं ते थोडं राहिलं होतं. मग ट्रॅक्टरचं काम मध्येच राहू नये त्यासाठी थोडंसं डिझेल पोच केलं आणि काम कशा पद्धतीने होतं हे आपण अपडेट घेत आहे आणि तुम्ही सुद्धा समोर पाहू शकताय अशा पद्धतीने रोटरण्याचं काम चालू आहे. तर हा प्लॉट कशासाठी करतोय, काय करतोय हे तुम्हाला अपकमिंग व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. त्यासाठी चॅनलला subscribe केलं नसेल तर जरूर subscribe करा. अशा पद्धतीने हॅमरिंग करावं लागतं तेव्हाच माणूस पुढे जाऊन subscribe करतो, त्याच्यामुळं सारखं सांगतोय. बाकी केलं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नसेल केलं तर नक्की करा. तर guys, as usual I forgot to record, पण थोडंसं अर्जंट काम असल्यामुळे ते मोबाईल काढून शूट करायला जमलं नाही. आणि हे काम होतं की इकडे बघू शकताय जे आपल्या शेतामध्ये मगाशी बघितलं तुम्ही, जे आपण प्लॉट प्रिपेअर करतोय त्याच्यामध्ये जे आपल्याला सोविंग करायचे ते जे जे बी आपल्याला पाहिजे होतं ते बी आपण परचेस केलेलं आहे. त्याच्या रिलेटेड जे फर्टिलायझर पाहिजे होतं ते पण परचेस केलेलं आहे. आणि आता जाऊन आज तर नाही होणार, मे बी उद्या सकाळी सोविंग आपल्याला स्टार्ट करायचे आहे. त्यासाठीच आपण हे सर्व परचेस केलेलं आहे. आणि जे बाकी शेड उभारण्याचं काम चालू आहे ते तर कंटिन्यू आहे, ते तुम्हाला अपकमिंग डेजमध्ये पूर्ण झालेलं बघायला भेटेल. त्यासाठी व्लॉग तुम्ही पूर्ण पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जे अपडेट्स आहेत ते मिळत राहतील. आणि छोट्या छोट्या अपडेट्ससाठी तुम्ही इंस्टाग्रामवरती फॉलो करू शकता, खाली लिंक दिलेली आहे. आणि जेव्हा केव्हा मी असं ट्रॅव्हलिंगमध्ये असतो मोस्टली मी प्रेफर करतो की या टाईपचं फूड म्हणजे फ्रूट्स असतील किंवा बाकी त्याच्या रिलेटेड ऑइली वगैरे जंक फूड मी अवॉइड करतो, कारण की ते असंही चांगलं नाही आणि कोणत्या तेलामध्ये तळलेलं असतं आणि काय हे सगळं बाकी बरंचसं लफडं आहे, त्याच्यामुळं मी या गोष्टी अवॉइड करतो. तर जाऊया शेतामध्ये, लास्ट अपडेट काय घेऊया, कारण की day is about to end, सूर्य मावळतोय, तर त्याच्या आधी जाऊन आपण थोडेसे अपडेट घेणार आहे. बाकी आज इलेक्शन असल्यामुळे थोडंसं गर्दी आहे, गोंधळ आहे इलेक्शनचा रिझल्ट असल्यामुळे.
बाकी हा जर पोस्टर बघितला ना काहीच डोळ्यांना अजून पण विश्वास बसत नाही, मन मानतच नाही की भाई दादा गेलेत. I hope की काहीतरी गेम असावी आणि दादा रिटर्न यावे बास. तिच्या आई. चला, ते पॉलिटिकल व्ह्यू आपला बाजूला ठेवूया आणि शेतात जाऊन अपडेट घेऊया. तर guys, back to base camp आणि तुम्ही इथं बघू शकताय ऑलमोस्ट आता आजच्या पुढचं टास्क जे होतं ते कंप्लीट झालेलं आहे. थोडंसं ते त्या साईडचं एका बॉक्सचं राहिलेलं आहे, बाकी सर्व आता फिनिशिंग झालेलं आहे. इकडं बघितलं, समोर बघितलं आणि इकडं बघितलं तर ऑल डन. आजच्या पुरतं खूप झालं. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you.